घटना घडली आहे. नीलकमल नावाची बोट कारंजा परिसरात उलटली. गेटवेहून प्रवाशांना घेऊन ही बोट निघाली होती आणि बोटीत जवळपास 30हून अधिक प्रवासी असल्याची माहिती आहे. दरम्यान प्रशासनाकडून बोटीतल्या प्रवाशांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कोस्टगार्ड आणि नौदलाकडून घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे आणि एका प्रवाशाची दुर्दैवानं या घटनेत त्याचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती मिळते. अधिक अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी कृष्णा आवटी आत्ता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. कृष्णा, आत्ताची माहिती काय?
नक्कीच जे आहे सर्वांना रेस्क्यू जे आहे पाहायला गेलं तर पूर्ण झालेले आहे. त्यानंतर अनेकांना जे आहे 3 जणांची जे आहेत क्रिटिकल म्हणजे त्यांचं थोडंसं पाहायला गेलं तर ह्या सर्वांना जे आहे त्वरित रुग्णालयात असतील, अश्विनी हॉस्पिटल असेल किंवा JNPT hospital असेल किंवा जवळच्या रुग्णालयात जे आहे हलवण्यात आलेलं आहे त्वरित. आणि त्यात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला पाहायला मिळतं. आणि खरं तर मी सध्या ह्याच गेट ऑफ इंडिया परिसरात उभा आहे आणि आपण पाहू शकतो ह्याच ज्या अशा प्रकारच्या ज्या बोट्स आहेत अशा प्रकारच्या बोटीतूनच जे आहे त्यांना जे आहे Gate of India to Elephanta Caves ह्या दरम्यान जो प्रवास करतात आणि ह्या संपूर्ण बोट ज्या आहे ह्या संपूर्ण दिवसभरातून सातत्याने फेरी करत असतात. आणि नीलकमल लॉन्च नावाची जी बोट आहे त्या बोटीतून जे आहे Gate of India to Elephanta Caves या दरम्यान जो प्रवास केला आणि त्यानंतर पुन्हा मुंबईच्या दिशेने परतत असताना जो आहे अपघात झालेला पाहायला मिळतं. खरं तर आपण CCTVच्या माध्यम आपलं जे फुटेज आपल्या News18 लोकमतच्या हाती लागले त्या व्हिडिओत देखील पाहायला गेलं तर त्या व्हिडिओमध्ये जी बोट आहे, जी स्पीड बोट आपण एका प्रकारे म्हणू शकतो, ती स्पीड बोट अतिशय वेगवान आणि अतिशय वेगवेगळ्या वळण असं घेताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि वळण घेताना जे आहे ती बोट या नीलकमल लॉन्च या बोटीला धडक दिली आणि त्यानंतरच जो आहे सर्वच प्रवासी आणि अगदी जे आहे अपघात झाला. त्यानंतर त्या बोटीत अनेक जण जे आहे एकूण 80 जण प्रवास करत होते अशी देखील प्राथमिक माहिती आहे ती प्राप्त झालेली आहे. आणि खरं तर यात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि खरं तर अनेकांना जे आहे 56 जणांना रेस्क्यू करून वाचवण्यात आलेलं आहे. आणि पाहायला गेलं तर ती बोट अगदी ज्या स्पीड बोटने नीलकमल बोटीला जे धडक दिली त्यानंतर अक्षरशः त्या बोटीचा चकनाचूर झालेला पाहायला मिळाला. आणि अशी देखील माहिती मिळत आहे की जे बोटीत प्रवासी होते, जे प्रवास करताना करत होते, त्यांनी अनेकांनी देखील लाईफ जॅकेट म्हणजेच लाईफ गार्ड जॅकेट जे आहे ते घालण्यात कंपल्सरी म्हणजे ते आवश्यक असतं. जर तुम्ही समुद्रातून प्रवास करत असाल तेव्हा ते घालणं देखील आवश्यक आणि बंधनकारक देखील असतं. तर पाहायला गेलं तर अनेकांनी लाईफ गार्ड जॅकेट देखील घातलं नव्हतं. आणि या संदर्भात पाहायला गेलं तर त्या नीलकमल बोटीत जे आहे 80 पेक्षा अधिक प्रवासी जे आहे प्रवास करत होते. आणि खरं तर अधिक प्राथमिक जी माहिती मिळत आहे की त्या बोटीमध्ये एकूण 60च्या वर अधिक प्रवासी प्रवास करू शकत नाही, परंतु कॅपॅसिटीच्या वर जे आहे बसमध्ये अनेक 80 पेक्षा जास्त जे आहे प्रवासी प्रवास करत होते. आणि खरं तर आपण थेट इकडे काही लोक देखील आहेत त्यांच्याशी थेट जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, किती प्रकारे तुम्ही नेहमी प्रवास करता का ह्या बोटीने?
नाही, नेहमी नाही करत, पण आम्ही असतो इकडे. आमचं JNPTचा कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे
अच्छा, मग कुठे पाहायला गेलं तर अशी देखील माहिती मिळत आहे की प्रवासी म्हणजे प्रवास बोटीमध्ये प्रत्येक प्रवासी कॅपॅसिटी असते, एका बोटीमध्ये 60 किंवा 50 अशा प्रकारचं, तर ह्या बोटीमध्ये किती प्रकारचे कॅपॅसिटी असू शकते?
जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढीच बोट घेतलं जातं, त्याच्यावरती घेत नाही.
मग अशी देखील माहिती मिळत आहे की त्या बोटीमध्ये अधिकचे प्रवासी जे आहे भरवण्यात आलेले आहे. तुम्हाला अधिकची काय माहिती आहे?
नाही नाही नाही, खोटी बातमी, खोटी बातमी नाही, पण त्याच्यात जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढीच घेतलं जाते, लक्ष दिलं जातं त्यापेक्षा, आणि त्यात लाईफ जॅकेट वगैरे सगळ्या गोष्टी असतात.
तुम्ही प्रवास करता नेहमी तुम्ही सध्या?
त्यामुळे ती साफ खोटी बातमी आहे की काही नाही, त्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त आहेत. बोटीत जेवढी कॅपॅसिटी आहे त्यापेक्षा कमीच घेतलं जातात.
अच्छा, तर काय तुम्हाला अधिकची माहिती देऊ तुम्ही बोटी संदर्भात किंवा रोजचा?
नाही साहेब, त्याच्याबद्दल काही नाही, अजूनपर्यंत काही माहिती नाही.
ओके, तर हे होते, त्यांनी देखील सांगण्यात आलेलं आहे की जे अधिक जी प्रवासी होते अशी देखील खोटी बातमी पाहायला गेलं तर. आणि या बोटीत जर अधिक अनेकांना जे आहे त्वरित मुंबईच्या जवळच्याच JNPT असेल किंवा अनेक ठिकाणी जे आहे रेस्क्यू करून मुंबईत आणलं गेलं. आणि पाहायला गेलं तर अनेक रेस्क्यू करून जे आहे गेट ऑफ इंडिया येथे आणलं गेलं. त्यानंतर दुसरीकडे भाऊचा धक्का अशा अनेक ठिकाणी जे आहे रेस्क्यू करून तात्काळ जे अपघात झाला ते जे बोटीत पडले होते, जे प्रवासी होते त्यांना त्वरित जे आहे समुद्र किनाऱ्यापासून दूर आणण्यात आलं. काहींना गेट ऑफ इंडिया येथे आणण्यात आलं तर काहींना भाऊचा धक्का येथे आणण्यात आलं. आणि खरं तर या तिघांची जी आहे क्रिटिकल म्हणजे त्यांची देखील क्रिटिकल कंडिशन आहे आणि एकाचा ह्या दुर्दैवी मृत्यू झालेला पाहायला मिळत आहे. विशालजी.
धन्यवाद कृष्णा या सगळ्या माहितीबद्दल. आणि अपेक्षा एवढीच आहे, म्हणजे अर्थात हा अपघात कसा घडला काय तो नंतर चौकशीचा भाग आहे, पण यामध्ये सगळ्या प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण जे ते पूर्ण व्हावं आणि त्यांना व्यवस्थित उपचाराकरता किनाऱ्यावरती आणण्यात यावं, सगळ्यांकरता आपण प्रार्थना करणं फार आवश्यक आहे. घटना गंभीर आहे, पण या सगळ्या ह्याच्यामधनं जी सगळी मंडळी बचावलेली आहेत त्यांचं आरोग्य व्यवस्थित होऊ दे असंच खरं म्हणायला हवं. याबद्दलचे अपडेट्स आपण यापुढेही अशाच पद्धतीने जाणून घेत राहणार आहोत. यापुढच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी.